ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. अर्जुनाच्या मनातील आंदोलने. ओव्या आहेत साठ ते अडुसष्ट. गीतेतून एकामागोमाग एक वेगवेगळे अध्याय निघाले असले तरी सर्व अध्यायांचा तात्पर्य अर्थ एकच आहे असे विविध दृष्टांताने स्पष्ट केल्यावर ज्ञानदेव आता अर्जुनाच्या प्रश्नाची पार्श्वभूमी तयार करत आहेत. तरी सतरावा अध्यावो पावता पुरता ठावो, जे संपता श्लोकी देवो बोलिले ऐसे.
तर सतराव्या अध्यायाच्या शेवट होण्याच्या वेळी शेवटच्या श्लोकात देव असे म्हणाले की,
अर्जुना ब्रह्मनामाच्या विखी बुद्धी सांडूनी आस्तिकी, कर्म की जती तितुकी असंते होती.
तरी ब्रह्मनामाविषयी श्रद्धा सोडून देऊन जितकी कर्मे करावीत तितकी सर्व व्यर्थ होतात.
हा ऐकोनी देवाचा बोलू अर्जुना आला डोलू, म्हणे कर्मनिष्ठा मळू ठेवीला देखू.
हे देवाचे बोलणे ऐकून अर्जुन डोलू लागला व मनात म्हणाला, कर्मावर भर असलेल्याला देवाने कमी प्रतीचे लेखले आहे असे मला वाटते.
तो अज्ञानांधू तव बापुडा, ईश्वरूची न देखे एवढा, तेथ नाम एक पुढा का सुझे तया.
अज्ञानाने आंधळा झालेला तो दीन कर्मठ वर्ग जर एवढ्या सर्व व्यापक ईश्वराला पाहत नाही तर अशा स्थितीत त्या कर्मठ वर्गाला प्रथम त्याचे ईश्वराचे एक नाव व त्यावर अवलंबून असलेल्या पुढच्या श्राद्धाधिक गोष्टी कशा कळणार?
आणि रजतमे दोन्ही गेली या वीण श्रद्धा सानी, ते का लागे अभिधानी ब्रह्माची.
आणि मनुष्याच्या अंतःकरणातून रजोगुण व तमोगुण हे नाहीसे झाल्याशिवाय जी श्रद्धा असते ती अगदीच कमी प्रतीची असते. ती ब्रह्मनामाच्या ठिकाणी कशी जडेल?
मग कोता खेव देणे, वार्तेवरील धावणे, सांडी पडे खेळणे नागिनीचे ते.
ब्रह्मनामाच्या श्रद्धेशिवाय कर्म करणे हे कसे घातक असते ते अर्जुन आता सांगतो. मग शस्त्राच्या अग्राला आलिंगन देणे, दोरीवर धावणे अथवा नागिनी बरोबर खेळणे या गोष्टी देखील त्या श्रद्धाविरहित कर्मापुढे घातकपणाच्या बाबतीत हार खातील.
तैसी कर्मे दुवाडे, जया जन्मांतराची कडे, दुर्मेळावे येवडे कर्मा माझी.
ब्रह्मनामावरील श्रद्धेशिवाय कर्मे तशी घातक आहेत. शिवाय त्या कर्माची प्रवृत्ती दुसरे जन्म देण्याकडे असते. एवढे सर्व कुयोग कर्मात असतात.
ना विपाये हे उजू होये तरी ज्ञानाची योग्यता लाहे, येरवी येण्याची जाये निरयालया.
अथवा हे कर्म जर चुकून यथासांग झाले तर ते कर्म करणाऱ्याला ज्ञानाची योग्यता प्राप्त होते व कर्म नीट झाले नाही तर त्या कर्मानेच तो कर्म करणारा नरकाच्या घराला जातो.
कर्मी हा ठायवरी आहाती बहुवा अवसरी, आता कर्मठा कैवारी मोक्षाची हे.
कर्मामध्ये इतक्या पुष्कळ अडचणी आहेत, असे जर आहे तर कर्मठाला मोक्षाकडे जाणे कोठून घडणार?
गुरुदेवांनी आज्ञा दिल्यानंतर ज्ञानदेव आता गीताध्यायाच्या विवेचनास सिद्ध झाले आहेत. अर्जुनाने अठराव्या अध्यायाच्या सुरुवातीला संन्यास व त्याग याचे तत्व वेगवेगळे ऐकण्याची इच्छा व्यक्त केली. संन्यास व त्याग यांचा बाह्यतः अर्थ त्याग असा एकच होतो, पण यात काही अर्थभेद आहे का हे त्याला समजून घ्यायचं होतं. श्रद्धात्रय विभाग या सतराव्या अध्यायात भगवंतांनी शेवटी म्हटलं होतं की अश्रद्धेने केलेले हवन, दिलेले दान किंवा केलेले तप किंवा जे कोणतेही शुभ कर्म केले असेल ते असंच म्हटलं जातं. ते कर्म इहलोकी अथवा परलोकी फलदायी होत नाही. म्हणून ज्ञानदेवांच्या अर्जुनाला वाटते की देवांचे हे बोलणे आपल्या पथ्यावरच पडले आहे, कारण ब्रह्मनामाविषयी श्रद्धा न ठेवता जितकी काही कर्मे करावी ती सगळी व्यर्थच होतात. तेव्हा भगवंतांनी कर्मनिष्ठेच्या ठिकाणी दोष ठेवलेलाच दिसून येतो. अर्जुनाला वाटू लागले की देवांनी कर्म कमी प्रतीचे लेखले आहे. सर्वसाधारणपणे अज्ञानी मनुष्यास ईश्वरच ओळखता येत नाही, तेथे त्याला त्या ईश्वराचे नाम आणि त्याचा विनियोग करण्या इतकी बुद्धी कोठून असणार? त्याचे चित्त सुद्धा शुद्ध सत्वगुणांना युक्त नसतं, त्यावर रजोगुणाचा व तमोगुणाचा प्रभाव असतो. रज व तम कमी झाल्याशिवाय सात्विक श्रद्धा सुद्धा उत्पन्न होणार नाही. मग अशी हिणकस श्रद्धा ब्रह्मनामावर जडणार कशी आणि सात्विक कर्मे होणार तरी कशी? मग अशा तकलुपी श्रद्धेचा काय उपयोग? तकलुपी श्रद्धेने केलेली कर्मे कशी असतात हे स्पष्ट करण्यासाठी ज्ञानदेव दृष्टांत देतात की असे कर्म करणे म्हणजे शस्त्राग्राला आलिंगन देणेच आहे. शस्त्राच्या टोकाला आलिंगन द्यायचं म्हणजे स्वतःच स्वतःचा मृत्यू ओढवून घ्यायचा, किंवा दोरीवरून धावता येईल का? तसा प्रयत्न केल्यास मनुष्य खाली पडेल. असे तकलुपी श्रद्धेने कर्म करणे म्हणजे नागिणीच्या फड्याशी खेळणे आहे. अशा प्रकारे ब्रह्मनामाच्या विनियोगाशिवाय कर्म करणे घातकच ठरते, कारण त्यामुळे पुनर्जन्माच्या फेऱ्यातून सुटका होत नाही. मुळात कर्माची प्रवृत्ती दुसरा जन्म देण्याकडे असते. पुनर्जन्म प्राप्त होऊ नये म्हणून भगवंतांनी कर्मयोगाचा उपदेश केला होता, परंतु कर्मे करून मोक्ष मिळवणे किती अवघड आहे. म्हणजे कर्मे सात्विक असावीत, ती शास्त्रानुसार करावीत, ती श्रद्धेने करावीत, त्यात पुन्हा ब्रह्मनामाचा विनियोग करावा, अशा अनेक अटी कर्मयोगात आहेत. आणि तसे झाले नाही तर याच कर्मांनी नरक प्राप्ती होते. असे कर्मामध्ये वाईट गोष्टी प्राप्त करून देण्याचे सामर्थ्यही आहे. मग कर्म करून मोक्षप्राप्ती होईल हे म्हणणे सुद्धा चुकीचेच नाही का?
अशा प्रकारे ज्ञानदेवानी अर्जुनाच्या मनातील आंदोलने चित्रित केली आहेत. यावर अर्जुनाला कोणता उपाय योग्य वाटतो ते ज्ञानदेव पुढे सांगणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.